आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये मोठी खुशखबर आलेली आहे. चला तर मग आपण व्हिडिओ सुरू करूया. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात दिव्यांगासाठी पुनर्वसन केंद्र, मुख्यमंत्री eknath shinde यांनी दिलेले महत्त्वाचे निर्देश. मुख्यमंत्री म्हणाले की नमो दिव्यांग 11 कलमी कार्यक्रमात नमो दिव्यांग शक्ती अभियानाअंतर्गत राज्यात 73 दिव्यांग पुनर्वसन केंद्र उभारण्याचा संकल्प केला आहे. यात दिव्यांगांना सक्षम करण्यासाठी विविध साधनांची उपलब्धता असेल, तसेच चिकित्सा व उपचार आदी आवश्यक गोष्टींचा समावेश राहील. या दृष्टीने नियोजन करण्यात यावे, असेही त्यांनी सांगितले. बैठकीत दिव्यांग व्यक्तींना स्वावलंबी होण्यासाठी 798 हरित ऊर्जेवर चालणारी पर्यावरणपूरक वाहनावरील दुकाने ई-शॉप वाटप करण्यास व त्यांच्यासाठी खर्चास मान्यता देण्यात आली. तसेच पुण्यातील सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्क यांच्याशी करार करण्यास मान्यता देण्यात आली. या कारणामुळे दिव्यांग रोजगार स्वयंरोजगारासाठी कौशल्य विकास प्रशिक्षणाची व्यवस्था केली जाणार आहे. दिव्यांगामधील स्टार्टअप विकास यांना प्रोत्साहन मिळणार आहे. दिव्यांगांचे जिल्हानिहाय 100% सर्वेक्षण करण्यात येत आहे. हे काम अत्याधुनिक पद्धतीने आणि त्यांची सर्व माहिती एकाच ठिकाणी एकत्रित होईल अशा प्रकारे कारवाई करण्याची सूचना करण्यात आली. दिव्यांग वित्त विकास महामंडळाचे अधिकृत भागभांडवल 50 वरून 500 कोटी करण्यात आले आहे. यामुळे महामंडळाची केंद्रीय कॉर्पोरेट अफेअर्स मंत्रिमंडळाच्या संकेतस्थळावर नोंद प्रसिद्ध करण्यासाठी कार्यवाही व शुल्क भरण्यास मान्यता देण्यात आली. मुख्यमंत्री eknath shinde यांनी मोठी घोषणा केलेली आहे दिव्यांगांसाठी. ते प्रत्येक जिल्ह्यामध्ये दिव्यांगांसाठी 73 दिव्यांग पुनर्वसन केंद्र उभारण्याचा संकल्प केला आहे आणि त्यांनी दिव्यांग व्यक्ती स्वावलंबी होण्यासाठी 798 हरित ऊर्जेवर चालणाऱ्या गाड्या. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. त्या पहिले तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं असेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण की या चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळत जाईल. धन्यवाद.